सिमेंट रस्ता, हे चांगले विकास कामं केलेत ताईच्या माध्यमातून.
आता खरं तर राजकिशोर पापा मोदी असतील, नंदकिशोर मुंदडा, काँग्रेसचे खतीब हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र सर्वाधिक कौल कुणाच्या बाजूने दिला असावा असं तुम्हाला वाटतंय?
नंदू काकाच्या बाजूने. हो.
का बरं?
या विकास तेच करतात ना आता अंबाजोगाईमध्ये सध्या. यानं 25 वर्षे यांना जनतेने निवडून दिलं, पण ह्यांनी काहीच काम केलेलं नाही अंबाजोगाईत. त्याने स्वतःचा विकास करून घेतला. आणि नंदू काकांनी विकास करून दाखवला.
इकडं राजकिशोर पापा मोदींनी देखील म्हणजे पूर्ण ताकदपणाला लावली होती अशी चर्चा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते.
हो, ताकद लावली नव्हती त्यांनी पण पूर्ण, पण पण जनता त्यांच्या पाठीशी नाही यावेळेस. हो.
तुम्ही काही अंदाज बांधला किंवा जी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची सीट आहे ती किती मतांनी निवडून येऊ शकते असं काही अंदाज बांधला?
7 ते 8 हजाराच्या मताने.